आपण पाहताय लोकप्रिय मराठी, तुमचा विश्वास आमची ताकद.
बोगस मतदान आणि दुबार मतदान हा प्रश्न ऐरणीवर आल्यानंतर आता उबाठा शिवसेना गटाचे जे राज्य प्रवक्ते आहेत जयश्री शेळके यांनी आज बोगस मतदार आणि दुबार मतदारावर पत्रकार परिषद घेतली आहे. त्यांनी नेमकं काय शोधलं आहे हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे. आपल्यासोबत जयश्री शेळके आहेत. ताई, लोकप्रिय मराठीमध्ये स्वागत आहे तुमचं. तुम्ही आज पत्रकार परिषद घेतली आहे, काय शोधलं आहे तुम्ही बोगस आणि दुबार मतदानामध्ये?
बावीस बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर <clears throat> मोठ्या प्रमाणात जनतेमध्ये ही भावना होती मतदारांमध्ये की महायुतीला आमचा विरोध होता आणि महायुतीचा उमेदवार हा निवडून येऊ शकत नाही आणि गावागावांमधून त्या भावना होत्या. अवघ्या आठशे एक्केचाळीस मतांनी आम्हाला त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला. आम्ही पुन्हा मतमोजणीची मागणी केली, परंतु तीसुद्धा मान्य झाली नाही आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात मतदार याद्या जेव्हा आम्ही शोधल्या त्यावेळी लक्षात असं आलं आहे की या मतदार यादीमध्ये मोठा घोळ आहे. बावीस बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास सात हजार चारशे मतदार हे दुबार आहेत आणि जवळपास पाच हजार दोनशे एक्क्याण्णव मतदार जे आम्ही काढलेत ते मयत मतदार आहेत. आणि केवळ हेच नाही तर अनेक याद्यांमध्ये अनेक गावांमध्ये घर क्रमांकाच्या नावावर केवळ शून्य किंवा दोन वेळा शून्य, तीन वेळा शून्य अशा प्रकारचे आकडे टाकून असा घर क्रमांक टाकण्यात आला आहे. अनेक ठिकाणी घर क्रमांक अ कुठे ब कुठे क असं टाकण्यात आलं आहे. सागवनच्या मतदार यादीमधल्या घर क्रमांकाच्या समोर घर क्रमांक बुलढाणा असं टाकण्यात आलं आहे. एका ठिकाणी तर कहर करत सागवनची मतदार यादी म्हणजे सागवन गावाचं नाव त्या मतदार यादीमध्ये पाहिजे, त्या ठिकाणी सावरगाव डुकरे असं नाव टाकण्यात आलं आहे. त्यामुळे मोठा घोळ आहे. सागवनमधीलच मतदार यादीमधील एक घर क्रमांक आहे एकशे तेवीस, त्या ठिकाणी जवळपास एकशे सव्वीस मतदारांची नावं एका घराच्या पत्त्यावर नोंदवलेली आहेत. आदरणीय राहुलजी गांधी आणि आदरणीय आदित्यजी ठाकरे यांनीसुद्धा या संदर्भामध्ये काही उदाहरण दाखवून काही सप्रमाण सिद्ध केलेलं आहे की मतदार याद्यांमध्ये घोळ आहे, बोगस मतदार आहेत आणि मयत मतदार आहेत. आमचंही या ठिकाणी म्हणणं आहे की बोगस मतदान बुलढाणा विधानसभा मतदारसंघातही झालं आहे. मयत मतदारांचीही मय त्या ठिकाणी मतदान करून घेण्यात आलेलं आलेलं असू शकते आणि दुबार मतदारांचंही मतदान केले केल्या गेलेलं असेल आणि त्यामुळे या मतदारसंघामध्येही अवघ्या आठशे एक्केचाळीस मतांनी निसटता विजय हा महायुतीच्या उमेदवाराचा झालेला आहे.
तुमचा आठशे एक्केचाळीस मताने पराभव झाला आहे, म्हणजे निसटताच विजय झाला आहे, अ अविजय झाला आहे. तर तुम्ही या संदर्भात न्यायालयात काही दाद मागितली आहे?
निश्चितच माननीय उच्च न्यायालयाकडे आम्ही या संदर्भामध्ये याचिका दाखल केलेली आहे. एकतर आमचं पुनर्मतमोजणीचा अर्ज त्या ठिकाणी नाकारण्यात आला, तोही एक मुद्दा आहे. C C T V footage या मतदान केंद्रांवरचं आम्हाला मिळालं पाहिजे, हा ही मागणी आम्ही केलेली आहे. आणि C C T V footage जर मिळालं तर हे जे काही पुन्हा मतदान झालं आहे, बोगस मतदान झालं आहे, एका व्यक्तीने काही ठिकाणी चार वेळा, काही ठिकाणी दहा वेळा मतदान केले असं जे आम्ही म्हणतो आहोत ते सप्रमाण सिद्ध करता येऊ शकतं. याचिका माननीय उच्च न्यायालयामध्ये सध्या प्रलंबित आहे, त्यामुळे जास्त काही त्यावर बोलता येणार नाही.
नाही, बोगस मतदान झालं हे आपण पाहिलं का? तुमच्याकडे काही पुरावे आहे का?
पुरावा आम्ही मागतो आहोत. पुरावा म्हणजे अनेक ठिकाणी त्यावर आक्षेपही नोंदवण्यात आले मतदान प्रक्रियेच्या दरम्यान. मतदान होत असताना मतदान केंद्रावर त्या त्यावेळी आक्षेपही नोंदवण्यात आलेत, परंतु बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये गुंडशाही आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात दडपशाही होती आणि त्यामुळे दडपशाही करून, गुंडशाही करून काही ठिकाणी प्रशासनाला हाताशी धरून हे बोगस मतदान झालेलं असल्याचा दाट संशय आहे. ते सप्रमाण सिद्ध करायचं असेल तर C C T V footage मिळाल्याशिवाय ते करता येत नाही. त्यामुळे आम्ही सी सी टी व्ही फुटेजची मागणी केली आहे. C C T V footage जर माननीय उच्च न्यायालय देत असेल निवडणूक आयोगाकडून घेऊन तर निश्चितच ते उदाहरणादाखल सिद्ध होऊन जाईल.
संविधानाने पोलीस विभागाला मोठ्या प्रमाणात अधिकार दिलेले आहे. आता तुम्ही हे सगळं बाहेर काढलं की किती मयत आहे, किती दुबार तिबार यांचे नावं आहे, हे लोकांचे या लोकांनी मतदान केलं आहे का, यासाठी आपण काही पोलीस तक्रार करणार आहे, चौकशी करण्याची काही मागणी करणार आहे?
नाही, मुळात हा मुद्दा जो आहे मला असं वाटतं की माझ्या माहितीनुसार हा सगळा प्रश्न आहे संबंधित निवडणूक आयोगाशी. निवडणूक आयोगाचं हे काम आहे मतदार यादी अद्ययावत करणं आणि निवडणूक आयोगानेच मतदार यादी अद्ययावत केली पाहिजे.
पण निवडणूक आयोग काही जबाब देत नाही ना.
आजही आम्ही राज्य निवडणूक आयोगालाही या संदर्भामध्ये पत्र आम्ही देतो आहोत. राष्ट्रीय निवडणूक आयोगाला, केंद्रीय निवडणूक आयोगालाही या संदर्भात पत्रव्यवहार करतो आहोत आणि आपले जिल्हाधिकारी माननीय त्यांनाही या संदर्भामध्ये पत्रव्यवहार करतो आहोत की ह्या जो काही घोळ आहे बावीस बुलढाणा मतदारसंघातील यादीच्या संदर्भातला हा घोळ थांबवायचा असेल तर एकतर मतदार यादी अद्ययावत करा किंवा आता तेवढा वेळ शक्य नसेल तर किमान या मतदार याद्यांमध्ये जे मतदार मयत आहेत त्यांच्या नावावर मयत मतदार म्हणून शिक्का मारा, जे मतदार दुबा दुबार आहेत त्यांच्या नावापुढे दुबार मतदार म्हणून एक नाव त्यांचं कायम ठेवून कुठलंही त्यांना विचारून एका नावापुढे दुबार मतदार म्हणून तो शिक्का मारा, जेणेकरून त्या निवडणूक याद्या ज्या अद्ययावत झालेल्या असतील मतदार याद्या त्या बी एल एनकडे जेव्हा जातील तेव्हा मयत मतदारांना किंवा दुबार मतदारांना मतदानापासून त्या ठिकाणी रोखलं जाईल.
मनसेचे जे अध्यक्ष राज ठाकरे त्यांनी तो थेट इशारा दिला आहे निवडणूक आयोगाला, म मतदान प्रक्रिया होऊ देणार नाही जोपर्यंत हा सगळं भोंगळ कारभार दुरुस्त होत नाही. आपल्याकडून काय भूमिका?
नाही, आम्ही हीच मागणी करतो आहोत की या संदर्भामध्ये आमची मागणी हीच आहे की मतदार याद्यांचा हा घोळ थांबला पाहिजे आणि किंबहुना तो घोळ या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी थांबवला गेला पाहिजे. या संदर्भामध्ये एक तारखेला मुंबई येथे मोठ्या प्रमाणात मोर्चाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या मोर्चाच्या माध्यमातून जे खरे मतदार आहेत त्यांना आव्हान केलं गेलं आहे की आपण मोर्चामध्ये सहभागी व्हावं.
तर हे होत्या जयश्री शेळके यांनी निवडणूक आयोगाला एक मागणी केलेली आहे की जे बोगस मतदार आहे, ते जे मयत मतदार आहे, जे दुबार तिबार मतदार आहे त्यांच्या नावासमोर तशा प्रकारे नोंद घ्यावी आणि पारदर्शक प्रक्रियेने ही निवडणूक घ्यावी. वसीम शेख, लोकप्रिय मराठी, बुलढाणा.